एका माणसाने वीस वर्ष दिवस रात्र मेहनत केली, करोडो रुपये कमावले, पण शेवटी त्याला जाणवलं, तो श्रीमंत नाही, तो कैदी आहे आपल्या पैशाचा. तो रोज सकाळी सहा वाजता उठायचा, ऑफिसला जायचा, लक्झरी गाडी होती, महागडी घड्याळ होती, पण वेळ नव्हता मुलांसोबत बसायला सुद्धा, स्वतःसाठी श्वास घ्यायला सुद्धा. एक दिवस त्याने स्वतःला विचारलं, हे सगळं कशासाठी? आणि म्हणून मॉर्गन होऊसल म्हणतात, खरी श्रीमंती म्हणजे वेळेचं स्वातंत्र्य. श्रीमंत तो नाही ज्याच्याकडे पैसा आहे, तर तो आहे ज्याच्याकडे आपल्या वेळेवर नियंत्रण आहे. तुमच्याकडे पैसा असेल पण स्वतःसाठी वेळ नसेल तर तुम्ही खरे श्रीमंत नाही, तुम्ही त्या पैशाचे गुलाम आहात. पैशाचा सर्वात मोठा उपयोग म्हणजे मनशांती विकत घेणं. एवढे पैसे असायला हवेत की तुम्ही हवं ते काम निवडू शकाल, जे नको आहे ते नाकारू शकाल आणि ज्या दिवशी थकला आहात त्या दिवशी विश्रांती घेऊ शकाल. लोक दाखवतात की श्रीमंती म्हणजे दिसणं, पण खरी श्रीमंती म्हणजे न दिसणं. शांतता, समाधान आणि स्वतःवरचं नियंत्रण हीच खरी संपत्ती आहे. म्हणून पुढच्या वेळी स्वतः विचार करा, हा पैसा मला स्वातंत्र्य देतोय का की गुलाम बनवतोय? लक्षात ठेवा, श्रीमंत ते नाहीत की ज्यांच्याकडे सर्व काही आहे, तर ते आहेत जे स्वतःच्या वेळेचे मालक आहेत. तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंटमध्ये जरूर सांगा आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका.